कुणाला उमेदवारी मिळावी असं तुम्हाला वाटतंय? काय तुमच्या अपेक्षा आहेत येणाऱ्या आमदाराकडून?
आतापर्यंत जी परिस्थिती बघितली तर जे आत्ता विद्यमान आमदार होते ते गेली पंधरा वर्षे का दहा वर्षे इथले आमदार आहेत. पण ज्याप्रमाणे हडपसरचा विकास व्हायला पाहिजे होता तसा आतापर्यंत तरी काही दिसून आलेला आहे. त्यामुळे मला वाटते थोडी जरा भाकरी फिरवली पाहिजे. म्हणजे हे कशामुळे मी म्हणतोय, कारण अं, आमदार आमदार पदासाठी नाना भानगिरे सध्या मला योग्य वाटतात, कारण त्यांनी ह्या परिसरामध्ये जी विकास कामं केलेली आहेत आणि मेन म्हणजे त्यांनी हिंदूसाठी एक राम मंदिर बांधलेलं आहे की ज्या ठिकाणी सगळा हिंदू समाज एकत्र येऊन आपल्या एकजुटीची साक्ष देईल. आणि त्यांनी असंही म्हणजे वचन दिलेलं आहे की हडपसरला हायटेक बनवून दाखवणार आहे. आणि त्यामध्ये त्यांनी जे पत्रक प्रसिद्ध केले त्यामध्ये त्यांनी दहा पंधरा आयटम जे लिहिलेले आहेत ते असं कुठल्याही आमदाराकडून आतापर्यंत प्रसिद्ध झालेले नाहीये. त्यामुळे आम्हाला होप्स आहेत की नानाच आमदार बनावे आणि त्यांच्याकडूनच हे सगळं होईल अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे शक्यतो हे आमदार पदाचं तिकीट नानालाच मिळावं ही आमची मनापासूनची इच्छा आहे.
चेतन तुपेंनी काय विकास विकासाची कामं केली पाच वर्षात एखादं सांगता येईल?
म्हणजे आमच्या बाजूला तसं पाहायला गेलं तर त्यांनी विकासाचं काम म्हणण्यासारखं आता म्हणजे त्यांचा आणि आमचा काय आतापर्यंत संपर्क आलेला नाही. आणि त्यांनी असे काय म्हणजे अ, अ, ते पत्रक जे प्रसिद्ध करतात ना की मी ही ही विकास कामं केले जाहीरनामा, त्यात पण अजून आम्हाला तसं काही मिळालेलं नाही. त्यामुळे आम्ही सांगू शकत नाही त्यांनी काय विकास कामं केलेले आहेत. तसं नानांचं फ्युचर प्लॅन काय आहे हे ते तुमचं पत्रक प्रसिद्ध झालंय, त्याच्यावरून आपण आडाखे बांधू शकतो की नानाच काहीतरी इथे विकास करतील. त्यामुळे आमची अशी इच्छा आहे की नानाला आमदारकी तिकीट मिळावं, जेणेकरून ह्या भागाचा विकास व्हावा, ही आमची सगळ्यांचीच इच्छा आहे आणि ते नानाच करतील असं आम्हाला वाटतं.
का वाटतं असं?
ते काम करतात चांगलं होतं.
काम चांगलं करतात.
हम्म.
नाना भानगिरे आणि तुपे पण काम करतायत, तर काय वाटतं?
हम्म.
तुपे तुमच्या इथे पाच वर्ष आमदार आहेत.
तुम्ही आमच्या इथले रोड बघा कसे झाले, काहीच नाही रोडवरती, नुसती माती मातीच आहे.
म्हणजे पाच वर्षात ते तुम्हाला भेटले का?
पाऊस
तुपे
ते येतात आणि जातात, असं भेटत नाही.
प्रशांत दादांनी किती काम केलंय?
प्रशांत दादा मध्ये काम केलं तर ते ते तिथे चौकात झालं तर ते तिथल्या लोकांना त्यांनी जेवण घेऊन दिलं. ते कमीत कमी दहा पंधरा दिवस जेवण घेऊन चाललं त्यांना.
मग या वर्षी कोण वाटतं आमदार कोण व्हावं असं वाटतं?
प्रशांत
की कोण आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतं? एकीकडे तुपे आहेत, ससाणे आहेत.
नाही, आमच्या एरियामध्ये तर प्रशांत दादा ठीक आहे.
प्रशांत दादा तुमच्या आवडीचे नेते आहेत म्हणून?
आवडीचे नाही, जवळच आहे, लहानपणापासून दोस्त आहे आम्ही.
दोस्त आहे.
हा, एवढे असताना दोस्त आहे.
त्याची कामं कशी केली तिथे?
चांगले आहेत त्यांची कामं. फक्त एक बस अशी करायची की कृष्णनगर आहे, पहिली होती ती, ती चालू करून द्या म्हणा, एवढंच आहे.
सामान्य लोकांना वेळ देतात.
सामान्य लोकांना वेळ भरपूर देतो.
आमच्या नानासाहेब भानगिरेंना.
का असं वाटतं तुम्हाला?
त्यांच्या मूर्तीकडे पाहून नाही, पण कीर्तीकडे पाहून त्यांनाच दिलं पाहिजे.
काय कीर्ती केलेली आहे?
त्यांनी मूर्ती लहान पण कीर्तिमान. त्यांनी सर्वसामान्याला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वसामान्याला न्याय देऊन इतर सर्व गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. आज तुम्ही जर पाहिलं तर रोड, पाणी, ड्रेनेज ही सर्व कामं त्यांच्याकडून झालेली आहेत. इतर नगरसेवक किंवा आमदार यांच्याकडून झालेली नाहीत.
तुमचे आता आमदार कोण आहेत हे माहितीये का तुम्हाला?
हो, माहिती आहे की चेतन तुपे.
कोण आहे? चेतन तुपेंनी आतापर्यंत तुम्हाला किती वेळा भेटलेत पाच वर्षात? किंवा तुम्ही भेटला आणि तुम्ही
पाच वर्षात कधीच भेटलेले नाहीत मला ते. आम्ही जर घरी गेलो तरी ते भेटत नाहीत. विशेष म्हणजे
त्यांनी काय काय प्रगतीची कामं केलीत की काही माहिती आहे?
त्यांनी काय कामं केलं हे आम्हाला अजून आठवत नाही आणि माहित नाही.
परंतु
त्यांच्या वडिलांनी पण भरपूर कामं केलेली आहेत. त्यांनी विलारवाडीपर्यंत म्हणजे वाटीने पाणी भरणाऱ्या महिलांना सुद्धा भेटलेले आहेत, पण त्यांच्याकडून काही कामं झालेली नाहीत इकडं.
मग
त्यांनी फक्त ते एक त्यांच्या वडिलांच्या नावाचं नाट्यगृह उभं केलं तेवढंच आहे फक्त. बाकी आम्हाला काही त्यांची कामं इथं आढळून येत नाहीत.
मग आता हा हडपसरचा जो विकास आहे तो कोणी केलाय असं तुम्हाला?
नानांच्याकडूनच भरपूर विकास झालेला आहे आणि नानांनी भरपूर काम केलेलं आहे.
येणाऱ्या विधानसभेमध्ये काय काय अपेक्षा आहे?
नाना विधानसभेमध्ये सर्वसामान्याचा प्रश्न तिथं मांडणार आहेत आणि सर्वसामान्यांचा प्रश्न मांडून सर्वांनाच न्याय देणार आहेत. आता इथं ससन नगरमध्ये तुम्ही पाहताय काय झालंय, चार पाच केसेस झाल्यात. कोणी दिलं लक्ष? दिलंय का? नाही दिलं. का? कारण का तर त्यांच्या त्यांना रिटून न्यायचंय, काम करायचंय आणि आम्ही केलं म्हणून दाखवायचंय. त्यासाठी नानाच पाहिजे.